पोलिसांकडून कुठेतरी VIP treatment दिलं असा एक व्हिडिओ जो आहे तो आता व्हायरल होतो.
नाही बघा, अशा पद्धतीने कोणालाही VIP treatment दिली जाणार नाही.
पोलिसांकडून कुठेतरी VIP treatment दिलं असा एक व्हिडिओ जो आहे तो आता व्हायरल होतो.
नाही बघा, अशा पद्धतीने कोणालाही VIP treatment दिली जाणार नाही. फायनान्शियल फ्रॉड केलेल्या व्यक्तीला, इकॉनॉमिक ऑफेन्स केलेल्या व्यक्तीला पहिलं प्राधान्य असणारं MPD लागल्याच्या नंतर त्या ज्या मालमत्ता आहेत त्या जप्त करणं, वसुलीवरती जास्तीत जास्त भर देणं, गोरगरिबांचे पैसे त्याच्यामध्ये अडकलेले आहेत ते त्यांना परत मिळवून देण्यावरती आमचा भर असणार आहे आणि अशा व्यक्तीला नक्कीच कुठलीही VIP treatment मिळणार नाही.
नाही, पण या प्रकरणात TWJ प्रकरणात 1600 पोलीस आहेत रत्नागिरी जिल्ह्यातले, त्यांनी लाखो करोडो रुपये याच्यात घातलेले आहेत. आपण त्या खात्याचे मंत्री आहेत, आपण याकडे काय सांगू शकता त्यांना किंवा लोकांना सांगू शकता?
नाही बघा, शेवटी आज हे फायनान्शियल फ्रॉड ज्या वेळेला होतात त्यावेळेस त्यांची एक मोडस ऑपरेटी असते आणि हे आपण लक्षात घेतली पाहिजे. हे अगोदर जनतेचा विश्वास जिंकतात, इन्व्हेस्टरचा विश्वास जिंकतात आणि मग पहिला त्या 1-2 वर्षामध्ये हे इंटरेस्ट देखील ते रिटर्न देखील ते व्यवस्थित देतात, परंतु नंतर हळूहळू त्यांची ते फसवणूक करत असतात. अशी ह्यांची मोडस ऑपरेंडी आम्ही अनेक वर्ष पाहतोय. जनतेला हेच आव्हान असेल की तुम्हाला अननॅचरल कोणी इंटरेस्ट तुम्हाला का कोणी देत असेल, उदाहरणार्थ काही काही जण वर्षाला 25% 30% असा इंटरेस्टची ऑफर देतात आणि वर्षभर देतात देखील आणि जनतेचा विश्वास जिंकल्यानंतर हे पैसे घेऊन ते फरार होतात. म्हणून अशा व्यक्तींपासून अशा जे काही अननॅचरल इंटरेस्ट देणारे जे लोक फायनान्शियल काही तुम्हाला जर का कुठे आढळत असतील तर त्याचं तक्रार आपण नक्कीच करा, नक्कीच त्याच्यावरती योग्य ती कारवाई वेळेत आपण करू.
पण पोलीस याच्यात मेन आहेत, पोलीस असल्यामुळे या प्रकरणाला उलगडाच होत नाहीये.
नाही नाही, असं काही नाही. शेवटी मला वाटतं इन्व्हेस्टमेंट जी केली गेली ती काही आम्ही पोलीस आहे म्हणून ते केली गेली नाही. ह्याच्यामध्ये ज्यांचा पोलीस विभागाशी काही संबंध नाही अशा देखील नागरिकांचे पैसे ह्याच्यामुळे अडकलेले आहेत. त्यामुळे त्यांना आमचा आता पहिल्यांदा भर आहे की ते वसुली करून जास्तीत जास्त पैसे जे काही गोरगरिबांच्या ह्याच्यामुळे अडकलेले आहेत ते पुन्हा मिळवून देणे.
चिपळूणच्या डीवायएसपींचा मुलगा तिथे संचालक होता, त्याने तर करोडो रुपये लोकांचे घेतलेले.
जे कोणी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, ज्यांचे कोणाचे ह्याच्यामध्ये थेट इन्व्हॉल्वमेंट असेल त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल.